समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि तसेच मंचावरती उपस्थित अरुंधतीताई शिरसाट, अविनाशदादा भोसीकर, तसेच आपले जिल्हाध्यक्ष कांबळेदादा, आपले तालुक्याचे अध्यक्ष राजूभाऊ कांबळे, खंडारेताई, ज्योतिपाल साहेब, तसेच मंचावरती उपस्थित सर्व मान्यवर, इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, बंधू आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहुजी, जय मल्हार, अस्सलाम अलैकुम रहमतुल्लाहि बरकातू आणि जय भीम. मित्रांनो, आज आपण इथे जमलोय तर त्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीच्या पूर्वतयारीसाठी. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या कळमनुरीमध्ये निवडणूक लागली आणि आपल्या सर्वांना हे सुद्धा माहिती आहे की गेल्या लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये नक्की काय झालं. आणि मला आपल्याला आवर्जून सांगायचंय की लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये झालं ते झालं, आमदार खासदार कधीही आपली लोक नव्हती हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आपल्या हक्काची लोक, तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये फरक पडणारे असे निर्णय घेणारी लोक, तुमच्या मूलभूत गरजांवरती काम करणारी लोक ही स्थानिक स्वराज्य संस्थेचे उमेदवार असतात. हे ZP members असतात, हे पंचायत समितीचे मेंबर्स असतात आणि हे तुमचे नगरसेवक असतात. म्हणून मी तुम्हाला इथे उभं राहून एवढीच कळकळीची विनंती करतो की मागच्या निवडणुकीमध्ये झालं ते झालं, या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये कोणत्याही परिस्थितीत आपल्याला वंचित बहुजन आघाडीचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणायचे, अशी मी आपल्या सर्वांना इकडे कळकळीची विनंती करतो. आणि मित्रांनो, हेच म्हणत असताना आपण सर्वांनी समजून घ्या की आमदार गेले, खासदार गेले, कितीतरी वेगळ्या सत्ता घेऊन गेल्या. पहिले काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता होती, मग भाजप शिवसेनेची सत्ता झाली, मग भाजप शिवसेना, मग काँग्रेस.